तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात. चड्ढा रेसिडेन्सी, वांगणी.
अंबर सखी महिलांसाठी विशेष बचत खाते. माझी बचत माझा फायदा. Ambernath Jai Hind cooperative bank.
Ulhasnagar मध्यवर्ती रुग्णालयात ठाणे जिल्ह्यासह मुरबाड ते कर्जत तालुक्यातून उपचारासाठी रुग्ण येत असतात. मात्र काही वर्षांपासून या रुग्णालयात सुमारे तीनशे ते चारशे रुग्णांची नोंद होत असतानाच गेल्या पंधरा दिवसापासून मात्र पालिकेकडून कमी पाणी पुरवठा केला जात होता. त्यामुळे येथे असणाऱ्या रुग्णांची पाणी नसल्यामुळे गैरसोय होत होती. इतक्या मोठ्या रुग्णालयाला पाणी कमी पडत होते, त्यामुळे स्वच्छतेचाही प्रश्न उपस्थित झाला होता. याचा पाठपुरावा रुग्णालयाचे प्रमुख डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी पालिका प्रशासन तसेच आमदारांकडेही केला. मात्र समाधानकारक उत्तर न मिळाल्याने डॉक्टर मनोहर बनसोडे यांनी स्वतः पुढाकार घेत रुग्णालयाच्या आवारात गेल्या दोन वर्षांपासून बंद पडलेली बोरवेल पुन्हा सुरू केली आहे. यामुळे आता रुग्णांना मुबलक पाणी पुरवठा होईल, अशी प्रतिक्रिया डॉक्टर बनसोडे यांनी दिली आहे.
पंधरा दिवसापूर्वी मेन नगरपालिकेच्या टाक्या धुण्यासाठी घेतल्या होत्या. त्यावेळेस त्यांचं रिशेड्यूल करताना आपल्याकडे कमी फोर्सने पाणी येत होतं आणि त्यामुळे जे पाणी येत होतं ते रुग्णालयामध्ये दोनशे पेशंटच्या ऐवजी तीनशे पेशंट रुग्ण भरती असल्यामुळे पाणी कमी पडत होतं. मग पाणी कमी पडलं की मग स्वच्छतेचा प्रश्न आला, सगळ्यात प्रश्न आला, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न आला. तर हा प्रश्न आपल्याकडे जी बंद बोर होती वर्षानुवर्षे पडलेली, तर ती बोर आम्ही वर काढली, जळालेली बोर नीट केली, म्हणजे ती भरून घेतली आणि आज आम्ही ती फिक्स केली आणि पाणी बाहेर निघालेलं आहे. तर आता हा आमचा रुग्णालयाचा पाण्याचा प्रश्न कायमचा सुटलेला आहे सध्या तरी, असं मी सांगतो. नाही, आता पंधरा दिवसापासून आम्हाला पाण्याचा कमी दाबानं नगरपालिकेचं फोर्स कमी येत होता. कमी ड्युरेशनमध्ये पाणी आलं तर ते खालच्या टाकीतून वरच्या टाकीत चढवायला अवघड जातं, कारण एअर पकडते बोर, म्हणजे तिथली मोटर. तर त्यामुळे मी माननीय आयुक्त साहेबांना, आमदार साहेबांना, सगळ्यांना म्हणजे फोन करून सांगितलं की बाबा हे आमचं पाणी कमी यायला लागलं आहे. त्यांनी तसं म्हणजे सहकार्य केलं, लगेच सांगितलं की पुन्हा पाणी सोडलं, परंतु त्यांच्या शेड्यूलप्रमाणेच पाणी सोडणार. त्यामुळे मग आमचं एक काहीतरी म्हणजे स्टँड बाय असावा म्हणून आम्ही हा बोर पण चालू केलेला आहे आता.
शीतल मोरेसह अभय शर्मा, Metro News, Ulhasnagar.
अब अपना खुद का घर पाइए सिर्फ जीरो डाउन पेमेंट पर. साथ में छह महीने तक कोई ई एम आई नहीं भरना है. है ना कमाल का ऑफर? तो आज ही संपर्क कीजिए Shankar Heights, nine zero zero four three five seven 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 two.
seven two one nine seven one seven seven zero one. तुमच्या स्वप्नातलं घर अगदी स्वस्त दरात प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत म्हाडा आणि चड्ढा ग्रुप यांचा एकशे पंचावन्न एकरमध्ये महत्वाकांक्षी मेगा आवास टाउनशिप फक्त तुमच्यासाठी. तर आजच संपर्क करा चड्ढा रेसिडेन्सी वांगणी. संपर्क क्रमांक नऊ तीन पाच पाच एक पाच चार एक पाच चार.
मॅक्सिलाईफ हॉस्पिटल हे उल्हासनगरमध्ये केंद्रित आहे. हे बेसिकली उल्हासनगर, अंबरनाथ, बदलापूर आणि त्याच्या बियॉन्डचे जे एरियाज आहे यांच्यासाठी एक टर्शरी रेफरल सेंटर करून काम करत आहे. हे एकमेव हॉस्पिटल आहे जिकडे आपला एकच रूफमध्ये C T scan, cath lab machine, dialysis machine, echography plus sonography हे सर्व सुविधा अवेलेबल असतं. प्लस एक न्यूरो इंटरव्हेन्शन टीम आहे under doctor Vivek Agarwal sir, जे आपल्याकडे इमर्जन्सी केसेसमध्ये हेड इंजुरी केसेस झाले किंवा स्पाइन इंजुरी केसेस झाले, त्यामध्ये इमर्जन्सीमध्ये ऑपरेट आपल्याला करता येतात, ज्यामुळे पेशंटचा जीव आपल्याला वाचवता येतं. प्लस आपल्याकडे जे बाकीचे जे गव्हर्नमेंट स्कीम्स आहे, जसं महाराष्ट्र पोलीस आहे, सी जी एच एस आहे, central government health scheme, plus E S I सीचे पेशंट्स जे असतात, ते सेंट्रल रेल्वेचे पेशंट असतं, ते सर्व पेशंटला प्लस चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये पण आपण एनरोल्ड आहे.
उल्हासनगर असो, अंबरनाथ असो की बदलापूर, ऊन, पाऊस, थंडी किंवा नैसर्गिक आपत्ती याची तमा न बाळगता आम्ही कर्तव्यदक्ष राहून काम करतो. सर्व स्तरातील स्थानिक बातम्या काही क्षणातच सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचवतो ते फक्त Metro News. अवघ्या एक वर्षात हजारो प्रेक्षकांपर्यंत पोहोचलेली आपली नंबर वन तसंच विश्वसनीय वृत्तवाहिनी म्हणजे Metro News. मेट्रो न्यूजच्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त आम्हाला पाठबळ देणाऱ्या सर्व प्रेक्षकांचे मनःपूर्वक आभार. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी आणि बातम्या पाहण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या वृत्तवाहिनी मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा, तसंच लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तुमच्या परिसरातील काही समस्या असेल किंवा काही माहिती असेल, तसंच तुमच्या संस्थेची अल्पदरात जाहिरात द्यायची असेल तर मेट्रो न्यूजला संपर्क करा. आमचा मोबाईल नंबर आहे सात पाच एक सात शून्य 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 पाच दोन पाच. आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या हक्काच्या असलेल्या मेट्रो न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा. तसंच व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर आणि लाईक करा. धन्यवाद.